श्री दुर्गायै नमः.
श्री दुर्गायै नमः.
श्री दुर्गा सप्तशती अष्टमध्याय रक्तबीज वध.
श्री दुर्गा सप्तशती सप्तमध्याय चंड व मुंड दैत्यांचा वध.
ध्यानम. ॐ अरुणां करुणान्तरक्षी ताक्षी धृतपाशाङ्गबा शनबाणचाहस्ताम् अणिमादिभिरावृतां मयूरखैरः मितेव विभावये भवानीं.
ध्यानम. ॐ ध्यायेनं रत्नपीठे शुकलपटितं शृण्वती श्यामलाङ्गी न्यासङ्गाङ्घ्रिं सरोजे शशाङ्ककलधरां वल्कली वदयन्तीं
ध्यानम.
ध्यान. ओम. मी अणिमादी सिद्धी सिद्धींच्या तेजाने वेष्टित अशा भवानीचे ध्यान करतो.
कराराबद्धमालां नियमितविलसच्चोलितां रक्तस्रवां मातङ्गी शरपात्रां मधुर मधुमन्दां चित्रकोद्भवसि भालां.
ती अरुण लाल वर्णाची आहे. तिच्या दृष्टीत करुणा भरलेली आहे आणि तिने आपल्या हातात पाश, अंकुश, बाण व धनुष्य धारण केले आहे.
ध्यान.
ॐ ऋषिरुवाच.
ओम. मी मातंगी देवीचे ध्यान करतो.
चण्डे च हि निहते दैत्ये मुण्डे च विनिपातिते बहुलेषु च सैन्येषु शयितेश्वसुरेश्वरः.
ती रत्नजडित सिंहासनावर बसून पोपटांची मधुर वाणी ऐकत आहे. ती सावळ्या वर्णाची असून तिने आपला एक पाऊल कमळावर ठेवले आहे. तिने आपल्या मस्तकावर चंद्रकोर व कंठात कल्हार पुष्पांची माळा धारण केली आहे.
ओम. ऋषी म्हणाले, हे राजा, चंड व मुंड नामक महापराक्रमी दैत्य मारले गेले आणि दैत्य सैन्याचा मोठ्या प्रमाणात नाश झाला.
ती वीणा वाजवीत आहे. तिने लाल रंगाची साडी परिधान केलेले असून घट्ट अशी चोळी तिला शोभून दिसत आहे.
तेव्हा दैत्यांचा राजा महाप्रतापी शुंभ यांचे चित्त संतापाने अस्वस्थ झाले.
तिच्या हातात शंख मय पात्र आहे.
त्याने दैत्यांच्या सर्व सैन्याला युद्धासाठी सुसज्ज होऊन कूच करण्यासाठी आज्ञा दिली.
ललाटावर कुंकू शोभत आहे आणि मधुर मद्यपानामुळे तिच्या मुखावर उन्मत्तपणाचा थोडा प्रभाव जाणवत आहे.
तो म्हणाला, आज उदायुध नामक शहाऐंशी दैत्यसैन्यापती आणि त्यांच्या समवेत कुंभ नामक चौऱ्याऐंशी दैत्यसेनानायक यांनी आपापले सैन्य घेऊन युद्धासाठी प्रस्थान करावे.
ॐ ऋषिरुवाच. आज्ञाप्राप्ते ततो दैत्यश्चण्डमुण्डपुरोगमः चतुरङ्गबलोपेता ययुरभ्युद्यतायुधा.
कोटीवीर्य नामक जातीची पन्नास दैत्यकुळे व धौम्य जातीची शंभर दैत्यकुळे यांनीही माझ्या आज्ञेनुसार युद्धासाठी कूच करावे.
ओम. ऋषी म्हणाले, हे राजा, शुंभांनी आज्ञा होताच
कालक, धौर्य, मौर्य आणि कालकेय दैत्यांनीही युद्धासाठी सज्ज होऊन माझ्या आज्ञेने त्वरित निघावे.
ते चंडमुंडादी दैत्य आपल्या चतुरंग सेनेसह शस्त्रास्त्रे सुसज्ज करून देवीला पकडण्यासाठी निघाले. ते गिरिराज हिमालयाच्या सुवर्णमय उंच शिखरावर पोहोचताच त्यांना सिंहासनावर रूढ बसलेली आणि मंदहास्य करणारी देवी दिसली.
अशा प्रकारे आज्ञा देऊन भयंकर कडक शासन करणारा तो दैत्यराज हजारो सैनिकांचे विशाल सैन्य घेऊन युद्धाला निघाला.
तिला पाहताच ते ते सर्व दैत्य तिला पकडण्यासाठी धावले.
त्यावेळी त्याचे अत्यंत भयंकर असे सैन्य येताना पाहून त्या चंडिकेने धनुष्याच्या दोरीचा टणकार करून पृथ्वी आणि अंतरिक्ष दणाणून टाकले.
कोणी धनुष्यबाण सज्ज केले, कोणी तलवार उपसल्या व तिच्यावर चाल करून गेले. तेव्हा ती अंबिका त्या शत्रूंवर अतिशय संतापली.
हे राजा, त्यासमयी तिचा सिंह मोठ्याने गर्जना करू लागला आणि अंबिकाही त्याला जोड म्हणून मोठ्याने घंटानाद करू लागली.
त्यावेळी तिच्या आत्यंतिक क्रोधामुळे तिचे मुख काळजा काजळाप्रमाणे काळे झाले. तिच्या विस्तीर्ण भाल प्रदेशावरील भिवया क्रोधाने वक्र झाल्या आणि त्यातून भयंकर मुख असलेली, हाती खडग व पाश घेतलेली काली झपाट्याने प्रकट झाली.
याप्रमाणे धनुष्याचा टणकार, सिंहाच्या गर्जना आणि घंटेचा प्रचंड आवाज यांनी सर्व दिशा दुमदुमत असतानाच कालीने आपले तोंड पसरून अतिभयंकर असा निनाद केला.
विचित्र असे खट्वांग धारण केलेली, वाघ्र व्याघ्रचर्म परिधान केलेली आणि नरमुंडांच्या माळेने विभूषित अशी ती काली तिच्या.
तो भयंकर.
निनाद ऐकून दैत्यांच्या सैन्याने देवीला, चंडिकेला, तिच्या सिंहाला आणि कालीला क्रोधावेशाने चहूकडून घेरले. हे राजा, त्याच वेळी देवांच्या शत्रूंचा नाश करण्यासाठी तसेच देव आणि सिंह त्यांच्या हितासाठी, रक्षणासाठी अत्यंत शक्तिशाली आणि पराक्रमी अशा ब्रह्मदेव, शंकर, कार्तिकेय, विष्णू व इंद्र यांच्या शक्ती त्यांच्याच शरीरातून निघून त्यांचीच रूपे धारण करून चंडिकेकडे तिच्या साहाय्यार्थ गेल्या. ज्या देवांचे जसे रूप, तशी वेशभूषा, जशी वेशभूषे व जसे वाहन आहे तशीच त्यांची शक्ती होती आणि ती ती शक्ती असुरांशी युद्ध करण्यासाठी आली होती. सर्वप्रथम हंसयुक्त विमानात बसलेली, अक्षमाला, सूत्र व कमंडलू धारण केलेली अशी ब्रह्मदेवीची शक्ती आली. तिला ब्राह्मणी म्हणतात. वृषभावर आरूढ झालेली, हातात श्रेष्ठ त्रिशूल धारण केलेली, महानागांचे वेटोळे धारण केलेली आणि मस्तकावरील चंद्रकोरीने विभूषित अशी शंकराची शक्ती माहेश्वरी आणि मयुरावर आरूढ झालेली, हातात शक्ती धारण केलेली कार्तिकेय कार्तिकेयांची शक्ती कौमारी यांचेच रूप धारण करून दैत्यांशी युद्ध युद्ध करण्यासाठी आली. त्याचप्रमाणे हातात शंख, चक्र, गदा, शांख, धनुष्य व खडग धारण करणारी विष्णूंची शक्ती वैष्णवी गरुडावर बसून आली. अतुलनीय असे यज्ञ वराह रूप धारण करणाऱ्या श्रीहरीची शक्ती वाराही तीही वराह देह धारण करून तेथे उपस्थित झाली. नरसिंहासारखे शरीर धारण केलेली नरसिंहांची शक्ती नारसिंही ही सुद्धा आपल्या आयाळीच्या केसांनी आकाशातील नक्षत्रांचे समुदाय स्थानभ्रष्ट करीत येथे आली. त्यावेळी गजराज ऐरावतावर आरूढ झालेली, हातात वज्र धारण केलेली, सहस्त्र नेत्र असलेली आणि इंद्रासारखीच दिसणारी इंद्राची शक्ती ऐंद्रीही येथे आली. तेव्हा त्या देवशक्तींनी वेष्टित असा शंकर चंडिकेला उद्देशून म्हणाला, आता तू या असुरांना त्वरित मारून टाक, म्हणजे मला आनंद होईल. तेव्हा देवीच्या चंडिकेच्या शरीरातून अत्यंत भयंकर आणि अगत्य उग्र अशी चंडिका शक्ती प्रकट झाली आणि ती शेकडो कोल्हिणीसारखं भयानक आवाज करू लागली. त्यानंतर ती अपराजिता देवी धूम्रवर्णाच्या जटा धारण करणाऱ्या शंकराला म्हणाली, हे भगवन, आपण माझे दूत म्हणून शुंभ निशुंभाकडे जा आणि त्या अत्यंत गर्विष्ठ अशा शुंभ निशुंभांना व युद्धासाठी येथे उपस्थित असलेल्या अन्य दैत्यांनाही असा संदेश द्या की जर तुम्ही जिवंत राहू इच्छित असाल तर तुम्ही पाताळात निघून जा. इंद्राला त्रैलोक्याचे राज्य पुन्हा मिळाले पाहिजे आणि देवांनाही आपापला यज्ञभाग उपभोगता आला पाहिजे. जर बलाच्या घमंडीने तुम्हाला युद्ध करण्याचीच इच्छा असेल तर पुढे या, माझ्या योगिनी तुमच्या मांसाने तृप्त होवोत. त्यावेळी त्या देवीने स्वतः भयंकर शंकरांना दूतकार्य करावयास नेमले होते, म्हणून ती देवी लोकात शिवदूती या नावाने प्रख्यात झाली. शंकराच्या मुखातून देवीचा संदेश ऐकून ते महादैत्यही अत्यंत क्रोधित झाले आणि जेथे कात्यायनी देवी होती तेथे चाल करून गेले. त्यानंतर संतापाने बेभान झालेले ते दैत्य त्या देवीवर समोरून बाणशक्ती व वृष्टी यांचा उद्धटपणे वर्षाव करू लागले. तेव्हा त्या देवीने धनुष्याचा टणकार करीत मोठ मोठ्याने बाण सोडून दैत्यांनी फेकलेले बाण, शूल, शक्ती, परशु आदी सहजगतीने तोडून टाकले. तिच्या पुढे काली शत्रूंचे त्रिशूळाने विदारण करीत आणि खट्वांगाने त्यांचा चुराडा करीत रणांगणात संचार करू लागली. ब्राह्मणी देवी जेथे जेथे असुर धावत होते त्या त्या ठिकाणी जाऊन असुरांवर आपल्या कमंडलूतील जल फेकून त्यांचे बल आणि पराक्रम नष्ट करू लागली. माहेश्वरी त्रिशूळाने, वैष्णवी चक्राने तर समस्त संतप्त झालेले कौमारी आपल्या शक्तीने दैत्यांचा संहार करू लागली. इंद्राच्या वज्र प्रहाराने विदीर्ण झालेले शेकडो दैत्य व दानव अंगातून अक्षरशः रक्ताचे पाट वाहत आहेत अशा प्रकारे रक्तबंबाळ होऊन धराशायी झाले. वाराहीच्या मुसंडीने छिन्न भिन्न झालेले, तिच्या दाढांनी छाती फाटलेले आणि तिच्या चक्राने विदीर्ण झालेले तितके कित्येक दैत्य रणांगणात मृत्युमुखी पडले. नारसिंहदेवी ही नखांनी विदीर्ण असलेल्या महादैत्यांना भक्षण करीत आणि आपल्या भयंकर गर्जनेने दशदिशा व आकाश दणाणून टाकीत रणांगणात संचार करू लागली. शिवदूतांच्या प्रचंड हास्याने अत्यंत भयभीत झालेली झालेले कित्येक असुर मूर्छित होऊन भूमीवर पडले. त्यांना तिने तत्काळ खाऊन टाकले. अशा प्रकारे क्रुद्ध झालेल्या मातृगणांनी नानाविध उपायांनी मोठमोठ्याने असुरांचे मर्दन केलेले पाहून दैत्यसैन्यही पळू लागले. तेव्हा मातृगणांचा मार खाऊन पळून जाणाऱ्या दैत्यांना पाहून संतापलेला रक्तबीज नामक महादैत्य युद्धासाठी आला. त्याच्या शरीरातील रक्ताचा थेंब भूमीवर पडताच त्यापासून त्यांच्यासारखाच शक्तिशाली असा दुसरा रक्तबीज पृथ्वीवर उत्पन्न होत असे. या वैशिष्ट्यामुळे त्याला रक्तबीज हे नाव पडले होते. महादैत्य रक्तबीज गदा घेऊन इंद्रशक्ती ऐंद्रीबरोबर युद्ध करू लागला. तेव्हा तिने आपल्या वज्राने त्याच्यावर प्रहार केला. त्या वज्रप्रहाराने घायाळ झालेल्या रक्तबीजाच्या शरीरातून बरेच रक्त वाहू लागले आणि त्यातून त्याच्यासारखेच रूप असलेले व त्याच्याएवढेच पराक्रमी योद्धे उत्पन्न होऊ लागले. त्यावेळी त्याच्या शरीरातून जेवढे रक्तबिंदू पडले तेवढे पुरुष उत्पन्न झाले. ते सर्व रक्तबीजासारखेच वीर्यवान, बलवान व पराक्रमी होते. रक्तापासून उत्पन्न झालेले ते रक्तपुरुषही अत्यंत भयंकर अशा शस्त्रांचा आघात करीत त्या मातृदेवतांशी भीषण युद्ध करू लागले. इंद्रियांच्या वज्रप्रहाराने जेव्हा त्यांचे मस्तक पुन्हा घायाळ झाले तेव्हाही रक्त वाहिले आणि त्यातून हजारो पुरुष उत्पन्न झाले. त्या युद्धात वैष्णवीने रक्तबीजावर चक्र फेकले तर ऐंद्रियेने त्या असुरश्रेष्ठाला गदेने मारले. त्यावेळी वैष्णवी शक्तींच्या चक्राने घायाळ झालेल्या रक्तबीजाच्या शरीरातून जो रक्तस्राव झाला त्यातून त्याच्यासारखेच हजारो महादैत्य उत्पन्न झाले व त्यांनी सर्व जगच व्यापून गेले. त्या युद्धात कौमारीने शक्तीने, वाराहीने खड्गाने व माहेश्वरीने त्रिशूळाने प्रहार करून त्या महादैत्य रक्तबीजाला घायाळ केले. तेव्हा संतापलेल्या रक्तबीजाने या मातृदेवतांवर गदेने वेगवेगळे प्रहार केले. तेव्हा शक्ती व शूळ यांच्या प्रहारांनी अनेक ठिकाणी जखमी झालेल्या त्यांच्या शरीरातून जो रक्त प्रवाह वाहू लागला त्यातून शेकडो असुर उत्पन्न झाले. अशा प्रकारे त्या महादैत्याच्या रक्तातून प्रकटलेल्या असुरांनी सर्व जगच भरून गेले. तेव्हा देवांना मोठे भय वाटू लागले. त्या समयी देवांना भीतीने विषण्ण उदास झालेले पाहून चंडिका त्वरेने कालीला म्हणाली, हे चामुंडे, तू आपले तोंड विस्तीर्ण कर आणि माझ्या शस्त्राघाताने रक्तबीजाच्या शरीरातून पडणारे रक्तबिंदू व त्यातून उत्पन्न होणारे महादैत्य यांना वेगाने खाऊन टाक. अशा प्रकारे त्या रक्तोत्पन्न महादैत्यांना भीषण करीत तू या रणांगणात सर्वत्र संचार कर. असे केल्याने तो दैत्य रक्तहीन होऊन नष्ट होईल. त्या भयंकर दैत्यांना तू भक्षण केलेस म्हणजे नवीन दैत्य उत्पन्न होणार नाहीत. असे म्हणून चंडिकेने रक्तबीजावर त्रिशूलाने प्रहार केला. चंडिकेच्या सांगण्यावरून काली रक्तबीजाचे रक्त आपल्या मुखाने वरच्यावर पिऊ लागली. तेव्हा त्याने चंडिकेवर गदेने प्रहार केला, पण त्या गदा प्रहाराने तिला थोडीशीही वेदना झाली नाही. उलट रक्तबीजाच्या घायाळ शरीरातून बरेचसे रक्त वाहू लागले. ते रक्त चामुंडा आपल्या मुखाने पिऊ लागले आणि रक्तपातातून उत्पन्न झालेले महादैत्यांना खाऊ लागले. अशा प्रकारे तिने मूळ रक्तबीजाचे रक्त प्राशन केले आणि त्याच्या रक्तापासून त्याआधी उत्पन्न झालेल्या इतर रक्तबीज दैत्यांनाही खाऊन टाकले. त्यानंतर देवीने शूळ, वज्र, बाण, तलवारी व ऋष्टी यांनी चामुंडेने ज्याचे रक्त प्राशन केले आहे त्या रक्तबीजाला ठार केले. हे राजा, अशा प्रकारे अनेक शस्त्रांच्या आघाताने जखमी व रक्तहीन झालेला तो रक्तबीज नामक महादैत्य धराशायी झाला. हे राजा, त्यावेळी देवांना अतिशय आनंद झाला आणि त्या विजयाने देवांच्या शरीरातून उत्पन्न झालेल्या मातृकांचा समुदाय हर्षाने मंदोमंत होऊन नृत्य करू लागला. ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्य कथेतील रक्तबीज नावाचा आठवा अध्याय पूर्ण झाला. या या अध्यायात एक उवाच, एक अर्ध श्लोक व एक श्लोक मिळून त्रेसष्ट मंत्र असून या ग्रंथाचे आरंभापासून इथपर्यंत एकूण पाचशे दोन मंत्र आहेत.